है। नारी केवल एक शब्द नहीं, बल्कि संपूर्ण सृष्टि का आधार है। वह जीवनदायिनी है, प्रेम का प्रेम की मूर्ति और रिश्ते संवारने वाली शक्ति है। भारतीय संस्कृति में नारी को शक्ति, ममता और त्याग का स्वरूप माना गया है। हमारे।
तुला घरात कामच काय असतं असं म्हणणाऱ्यांना मला फक्त एवढंच विचारायचं आहे की अनियमित काम करणाऱ्या त्या लक्ष्मीला लक्ष्मीचा पगार किती ठरवायचा आहे? अरे, तिच्यासारखी कर्तबगारी तुम्हाला तरी जमणार आहे का? चोवीस तास काम करणाऱ्या त्या स्त्री, चोवीस तास काम करणाऱ्या ती बाई तुम्हाला तरी परवडणार आहे का? आजारपणात आजारपणातही उठून ती सर्वांचं सर्वच काही करते. स्वतःलाही थोडा आराम हवाय हेच ती विसरते. विश्राम घेतला थोडा वेळ जर तिने तर म्हणतात, दिवसभर लोळतच पडलेली असतेस. थकून भोगून जर ती एका कोपऱ्याला बसली तर बघवत नाही कोणाला, म्हणून तिला उठवायला जातात.
आज आठ मार्च या दिवशी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. तर आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. महिलांविषयी सन्मान, आदर, प्रेम व्यक्त करणे हा या महिला दिनाचा हेतू आहे. स्त्रियांनी संघटित होऊन स्वतःचा अधिकार मागण्यासाठी केलेला संघर्ष हा जगाच्या इतिहासातील पहिला संघर्ष मानला जातो.
की पूर्वीचा काळ आणि आताचा काळ यात खूप फरक जाणवत आहे. ती सांगते, जेव्हा ती लहान होती तेव्हा तिच्यावर खूप प्रकारची बंदी लागली होती. मुलगी आहेस, मोठ्याने हसायचं नाही. मुलगी आहेस, सरळ बस. मोठ्याने मुलांसोबत बोलायचं नाही, मोठ्याने हसायचं नाही, अजिबात मुलांशी बोलायचं नाही. जर कुठे मैत्रिणीकडे जायचं असलं तरी प्रत्येक वेळेस सांगावं लागायचं की कोणत्या मैत्रिणीकडे जाणार आहे, किती वेळ थांबणार आहे, त्याच्या पुढचा प्रोग्राम कसा असणार आहे आणि किती वाजता घरी येणार आहे. मग ते सातच्या आत घरी यावं.
शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवून स्वातंत्र्य स्वराज्य निर्माण करून देण्यासाठी केलेल्या संघर्षाचे दर्शन देणाऱ्या राजमाता जिजाऊ. मे मैं मेरी झाशी कभी नहीं दूंगी असे धमकावून इंग्रजांशी संघर्ष करणारी राणी लक्ष्मीबाई.
खाया पिया घालतो, त्यांना नटवतो, त्यांना इकडे नेतो, तिकडे नेतो, पण दुसऱ्या दिवशी लगेच त्यांना कामाला राबवतो. बैलपोळ्याला पण तसंच असतं. आपण बैलपोळ्या दिवशी फक्त एखाद्या बैलाला सजवतो, त्याला रंगीबिरंगी करतो, त्याला त्या दिवशी जेवण घालतो आणि दुसऱ्या दिवशी जसं झोपायचं असतं त्याला तसं रानात झोपवतो. तसंही सेम महिलांचं आहे. महिला दिवसभर इतक्या काम करतात तरी सुद्धा सर्वजण म्हणतात, तू दिवसभर काय करतेस? महिलांसाठी कधीच आतापर्यंत शासनाने काही हे केलं नाही. आता जसं जिजाऊंनी सगळ्यांना शिकवलं की महिलांचा आदर करा, शिवबांनी सुद्धा शिकवलं की महिलांचा आदर करा, पण आजकालची पिढी महिलांचा कधीच आदर करत नाही. मध्ये आपल्या कोल्हापुरात बलात्कार झाला तेव्हा माणसांनी काय केलं, दोन तीन दिवस मोर्चे काढले, ती पाच रुपयाची मेणबत्ती घेऊन, एक रुपयाची काडीपेटी घेऊन फक्त त्याला जळवून रात्रभर तिथे उभा राहिले तरी त्या मुलीला काही न्याय भेटला नाही. असं जर का महाराष्ट्रात चालत असतं तर आता शिवाजी महाराज काय म्हणले असते? आता आपल्या देशात महिलांना इतकी इतका सन्मान आहे, पण त्याचा उपयोग कुठलीही महिला अजूनपर्यंत करून घेत नाही. आप, आपल्यासाठी महिला ही देव असते. काल सुद्धा मी आमच्या आईला विचारले की उद्या उद्या महिला दिन आहे, मी कुठलं भाषण घेऊ? तेव्हा आमची आई म्हणली की उद्या महिला दिन आहे, तुला महिलेबद्दल काय वाटत नाही, म्हणजे तुला माहित नाही म्हणजे तुला लाज वाटायला पाहिजे. इतक्या वर्ष कशाला जगतोय, आमच्या ह्याच्यावर खातोयस आणि तुला महिलेबद्दल काय माहित नाही. तुझ्या मैत्रिणी नाही, तुला आई नाही, तुला बहीण नाही, तुला महिला.
काय वाटतंय, आम्हाला जे भोगायला मिळाले ते तुम्हाला भोगायला मिळू नये म्हणून प्रत्येक मातेचं कर्तव्य काय असते, मी जे भोगलो ते माझ्या मुलांना किंवा मुलींना भोगायला येऊ नये म्हणून आई वडील सपोर्ट करत असतात तुम्हाला, त्याचा तुम्ही म्हणजे चांगलाच फायदा घ्या असं मला सांगायचं आहे. आमच्या वेळेस कसं.
ह्या शाळेत माझी मुलगी शिकली आणि ह्या शाळेत माझ्या मुलगीनं स्वप्न बघितलं होतं, ते स्वप्न आज तिनं पूर्ण केलं. किती जर अडचणी आल्या तरी पण तिनं मागं न बघता धाडसाने जे करायचं होतं ते केलं तिनं. आणि जे आई वडील म्हणून जे तिला पाठिंबा द्यायचा होता ते तिने जिथं जिथं अडचणी येईल तिथं तिला पाठबळ दिलं.
मी सर्व शाळेचे विद्या विद्यार्थी परत शिक्षक महिला दिनानिमित्त मुली व मॅडम यांचं अभिनंदन करतो आणि आम्हाला इथं सत्कार करण्यासाठी बोलविल्याबद्दल.
की त्याच्यामध्ये त्या शिलाई मशीनवरती कपडे शिवण्याचा हा त्यांचा व्यवसाय ठरलेला होता आणि त्याच्यामध्ये महिलांना अंतर्भूत केलेलं होतं. त्या ज्या महिला होत्या त्या महिलांना जवळजवळ अठरा अठरा तास त्यांना काम करावं लागत होतं, परंतु ते काम करत असताना त्या कामाचा जो मोबदला दिला जात होता तो मात्र त्या स्त्रियांना कमी होता. ही कुठेतरी त्यांच्या मनामध्ये खंत होती. त्याचबरोबर बघा, त्या वातावरणामध्ये त्या स्त्री स्त्रियांच्या आरोग्याविषयी ज्या काही सुविधा पाहिजे होत्या त्या तिथं उपलब्ध नव्हत्या. दुसरं, आणि आता पाळणाघरं आहेत, कारण काही स्त्रियांची लहान बाळं, त्या लहान बाळांना घेऊन त्या स्त्रियांना कामावरती जावं लागत होतं. त्या अशा स्त्रिया सुद्धा तिथं होत्या आणि त्या लहान बाळांच्यासाठी वेगळ्या प्रकारची सोय म्हणजे पाळणाघर वगैरे जे काही केलं जात होतं ती सुद्धा सोय त्या ठिकाणी नव्हती. आणि हा असा अन्याय, त्या स्त्रियांचं शोषण होत होतं आणि मग या शोषणाविरुद्ध आपण काहीतरी लढा उठवलाच पाहिजे असं त्या स्त्रियांच्यामध्ये सहमत, सगळ्या सहमत झाल्या, त्यांच्यामध्ये चर्चा झाली आणि अक्षर अक्षरशः त्या स्त्रिया रस्त्यावरती उतरल्या आणि या अन्यायाविरुद्ध त्यांनी काय केलं, आंदोलन केलं आणि खरोखरच ते आंदोलन यशस्वी झालं. आणि म्हणून तो दिवस आठ मार्च तेव्हापासून हा जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो.
पतीचं वय जादा असायचं, मग पती लवकर मृत्युमुखी पडला तर ती विधवा, काही वेळेला विधवा न राहता सती जायला लागायचं. म्हणजे बघा समस्या किती तिच्यावर. सती जाणं अमानुष प्रथा आहे. माणुसकीला आहे का चांगली? सती म्हणजे काय तुम्हाला माहित असेल, इतिहासात अभ्यासले की जर एखाद्या स्त्रीचा पती मृत्युमुखी पडला तर त्या स्त्रीनं काय करायचंय, त्या पतीबरोबर चितेत उडी द्यायची, म्हणजे सती जायचं आहे. म्हणजे ही अमानुष प्रथा आहे. अशा एक ना अनेक प्रथा स्त्रियांवर अन्यायकारक अशा प्रथा.